दहावी बारावीच्या परीक्षा, बारावीच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि दहावीच्या परीक्षा चालू आहेत. तर या सर्व परीक्षांचं मूल्यांकन किंवा त्यांचं गुणदान आणि त्याचा निकाल हे कशा प्रकारे लागणार आहे, काय बोर्डाचे नियम आहेत, हे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला मी सांगणार आहे. तर परीक्षेत पास होण्याचे काही नियम आहेत आणि ते जर नियम माहीत असले तर विद्यार्थ्यांना मात्र काळजी नसते, त्या पद्धतीची तयारी करत असतात. आता तयारी करायचं उरलंच काय, कारण परीक्षा चालू आहेत. तर दहावी आणि बारावी या दोन वर्गाच्या परीक्षा या विद्यार्थ्याच्या आयुष्यासाठी कलाटणी देणारे असतात, फार महत्वाच्या परीक्षा असतात, त्यांचं स्वप्न साकार करणारे असतात. आणि या ठिकाणी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हायचं असेल तर मग काय केलं पाहिजे, तर स्टडी करणं आवश्यक आहे. पण त्याचे नियम काय आहेत, परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठीचे काय नियम आहेत, तर मी आजच्या या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तर एक मी तुम्हाला सांगणार आहे की बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी तोंडी परीक्षा असते. गणित, केमिस्ट्री, बायोलॉजी या सर्व विषयांचे, त्याचबरोबर फिजिक्स या किंवा कॉमर्स असेल किंवा आर्ट्स असेल, या सर्व विषयांचे तोंडी परीक्षा असते. याचबरोबर यांची लेखी परीक्षा सुद्धा घेतली जाते आणि मग लेखी आणि तोंडी असा या दोन्ही परीक्षांचा एकत्रित निकाल त्या ठिकाणी जाहीर केला जातो. आता याच्यामध्ये सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे की दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी कशा प्रकारचं मूल्यांकन असणार आहे. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की 80 मार्काचा पेपर आणि 20 मार्क, 80 प्लस 20, 80 मार्काचा लेखी परीक्षा असते आणि आता राहिलं 20 मार्काचं, तर 80 पैकी किती मिळवले पाहिजेत विद्यार्थ्यांनी, हा एक मोठा प्रश्न असतो. 80 पैकी 28 मार्क आणि 20 पैकी 7 मार्क कमीत कमी एवढे विद्यार्थ्याला मिळालेच पाहिजेत. आता याच्यामध्ये सुद्धा कोणते या 20 पैकी कशाला किती मार्क आहे, तर 20 मार्काच्या जर आपण जर त्याचं जर विभागणी जर केली तर 10 मार्क हे गृहपाठासाठी आहेत आणि 10 मार्क हे तोंडी परीक्षेसाठी आहेत. हे झालं भाषाविषयक, जसं की इंग्रजी, मराठी, संस्कृत, हिंदी यांची 10 मार्काची तोंडी परीक्षा आणि 10 मार्काची त्या ठिकाणी काय असते तर <clears throat> प्रयोगवही असते. आता विज्ञानाचं काय आहे, तर विज्ञानामध्ये प्रयोग वहीसाठी 8 मार्क असतात आणि प्रयोगासाठी 12 मार्क असतात. असे त्या ठिकाणी त्याची विभागणी केली जाते. त्याचबरोबर या अशा पद्धतीने 20 मार्क त्या ठिकाणी मूल्यमापन होतं. तर यावर्षी जवळपास 36 लाख विद्यार्थ्यांनी, म्हणजे 10वी आणि 12वी एकत्रित सांगतो मी तुम्हाला, 10वी आणि 12वी या सर्व विद्यार्थ्यांनी या दोघांचा जर आकडा जर पाहिला तर जवळपास 36 लाख विद्यार्थी यावर्षी बसले आहेत. दरवर्षी संख्या एवढीच असते आणि प्रत्येक विद्यार्थ्याची अपेक्षा असते की त्याला त्या परीक्षेमध्ये जास्त उत्तम गुण मिळाले पाहिजेत, कारण त्याला पुढील शिक्षणासाठी हे गुण फार महत्वाचे असतात. या गुणांवरती त्याचं आयुष्य अवलंबून असतं. त्याला नवीन प्रवेश घ्यायचा असतो आणि या गुणांवरच त्याची संधी अवलंबून आहे. म्हणूनच आपल्याला या सर्वांची माहिती असणं गरजेचं आहे. तर आज इथेच थांबूया आणि उद्या भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला.